बजरंग स्टार रामवाडी होळी महोत्सवानिमित्त खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. पैठणीच्या खेळात ललिता राकेश पाटील तर लकी ड्रॉमध्ये ऐश्वर्या कदम विजेत्या ठरल्या. खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी पेण तालुक्यातील रावेगावचे सुप्रसिद्ध होम मिनिस्टर अक्षय जनार्दन पाटील यांना बोलवण्यात आले होते. त्यांनी हसत खेळत सुंदर प्रकारे कार्यक्रमात रंगत आणून महिलांसह पाहुण्यांची व प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी पैठणीच्या मानकरी ठरलेल्या ललिता पाटील यांना पत्रकार विनायक पाटील व मान्यवरांच्या शुभ हस्ते पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. सर्वांच्या आयुष्यातील दुःख दूर होवो अशी होळी मातेचरणी प्रार्थना हॅट्रिक नगरसेवक निवृत्ती पाटील यांनी केली. या कार्यक्रमाप्रसंगी हॅट्रिक नगरसेवक निवृत्ती पाटील, माजी नगरसेवक प्रकाश रामाने, सामाजिक कार्यकर्त्या लीना म्हात्रे, HDFC बँकेचे मॅनेजर योगेंद्र कुमार, गजानन पाटील, अंकुश गुरुजी, मारुती पाटील, धनाजी नाईक, कैलास नाईक, मिलिंद सुर्वे, तानाजी सुर्वे, बाळकृष्ण म्हात्रे, प्रसन्न पाटील, राजू मेढेकर, मोसीन मोगल आदींसह मान्यवर उपस्थित होते. कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.